एक दिवा ज्ञानाचा एक दिवा आपल्या सर्वांच्या आपुलकीचा अशा आजच्या प्रमुख अतिथीच्या शुभास्ते कैलासवासी बबीबाई कुंकर यांच्या प्रतिमेचं पोषण व दीप प्रज्वलन काळ पुसू शकणार नाही तुमच्या कार्याच्या आठवणी त्या आठवणी चेचलित शरोशरी सेवे सतुम जा बिना अभिवादन बिना अभिवादन आशा सरकार दोस्ती का सुवह से बंडकांड बीच पर जो करने अच्छे प्रबुद्ध करते ताकि उनका तीन चार सुवह से एक दिन संपन्न होता है तो इस इधर सर्वांचा प्रेरणास्थान असलेल्या बनुबाई मुलांमधली भुंकड यांच्या स्मृतीबद्दल दिल्या जाणाऱ्या आजच्या या समाजभूषण पुरस्काराच्या निमित्ताने शिक्षणाने समाजामध्ये खूप मोठा आणि स्कूलची आणि गावातील एक स्कूल होती त्याची इंग्लिश मीडियम तर फारच लहान होती आणि त्याच्यामुळे बेळगावहून येणारा येणारा कलकत्त्याहून येणारा जो स्टाफ होता त्यांच्या फॅमिली या गावाकडेच जायच्या त्यांच्या आणि इथं कामाला येत होत्या त्यांना तिकडे स्किल मॅनपॉवर वर्कच मिळत नव्हता आणि प्रोफेशनल्स असो वकील असो डॉक्टर्स असो वर्क शासकीय अधिकारी असो ते सगळे एका प्लॅटफॉर्मवर आले आणि त्या क्लबची सुरुवात झाली आणि एकोणीसशे चौऱ्याण्णव ला आम्ही सुरेश फाउंडेशनच्या मार्फत हा नाव उपलब्ध व्हावे आणि तो आमचा उद्देश झाला आणि या भागातले सर्व जे आता स्मृती मानधना असो ते आमच्या स्कूलचे विद्यार्थी स्मृती जपणारे अशी स्कूल करावे आणि त्या दृष्टीने त्याची एक वाटचाल म्हणून प्रशासकीय अधिकारी शासनाच्या विविध योजनांचा थेट लाभ जनसामान्यांना देण्याकरता घटना सच्चा प्रशासकीय सेवक व आमच्यासारख्या हजारो तरुणांच्या गळ्यातील ताई आणि काकाजी यांचा सत्कार या ठिकाणी मंगलताई शहा प्रभा हिरा प्रतिष्ठा चैतन पालवी संस्थेचा संस्थापिका आज सन्मान होतो आहे तुमच्या कुशल नेतृत्वाचा आज सन्मान होतो आहे तुमच्या कुशल नेतृत्वाचा आज सन्मान होतो

शासकीय म्हणजे चांगली नोकरी सोडून केवळ समाजात अं काहीतरी बदल घडावा परिवर्तन घडावा उद्याची चांगली घडावी त्याच्यासाठी त्यांनी जे काही कार्य चालू केलेलं आहे त्याच्या आज हे जे कौतुक होत आहे एकूण खूप संकुष्टासारखं होतं कारण जेवढं काम करायला हवं आहे त्याच्यात खूप खूप छोटा भाग आपण करत आहोत पण या प्रवासात सगळ्यात अशी श्रीमंत दानशूर आणि कर्तृत्व माणसं भेटली ती खूप चांगली आता जो आपण मुलांचा सांस्कृतिक कार्यक्रम बघितला त्यांच्या भावना व्यक्त करणाऱ्या किंवा त्यांचं काय जे काही सादरीकरण होतं ते जे बसवलं आहे ते आहेत आदरणीय महेश पाटील सर आणि प्रीतीताई प्रीतीताई कित्येक दिवस म्हणजे अजूनही चा त्या पालवीचा प्रवास पालवीच्या मुलाच्या व्यथा वेदना अनेक लोकांपर्यंत त्यांच्या भाषणातून व्याख्यानातून खूप चांगल्या रीतीने मांडत आले एक आई एक मावशी किंवा एक सदृढ उदय जे करू शकतात ते ते त्या करतात आणि त्यांनी एकदा पालवीला भेट दिली आणि त्या वेळेला महेशसरांनी सांगितलं की मी प्रोग्राम देतो जेणेकरून पालवीला पण फायदा आणि ही मुलं आपल्या पायात घालतील ह्याचा आघातील कला खूप समाजाला दिसतील आणि त्यांनी महिना ते दोन महिने त्याचे सहकारी सकाळी येऊन संध्याकाळी त्याचे पाणी सुद्धा आपल्याकडे पिण्याचा त्यांनी कधी त्रास दिला नाही एवढंच नाही पूर्ण प्रोग्राम झाल्यावर दीड ते दोन लाखापर्यंतची ड्रेपरी त्यांनी स्वतः दिली आणि पहिला आपला कार्यक्रम बालगंधर्वामध्ये सादर झाला हा एक खूप

मी भरून पावले कारण काकाची साक्षणे आपलं नाव सांगावं किंवा आपल्या मा काळ्याचं माझ्या नावापेक्षा जे पाली चित्र चित्र जाते त्याचा खूप आनंद असतो किती जाणं गरजेचं आहे प्रसिद्धी नाही पण तिला नुसती मदत नाहीये पण जिथं जिथं अशी काही मुलं असतील महिला असतील त्यांनी पालीपर्यंत यावं हा खरा उद्देश असतो पैसा कशासाठी लागतो तर कामासाठी लागतो त्याला काम आधी करणं गरजेचं आहे आणि मग आपल्या सखील तानाशी दोन करतात करता आणि आज जशी सक्रिय मदत झाली ती खूप मोलाची आहे पण दोन्ही खूप करणं गरजेचं आहे आणि कायमच संस्थेला फक्त पालवीला नाही काम करणाऱ्या प्रत्येक संस्थेला कमतरता भासत असते पण नुसतीच आर्थिक मदत न करता तुमचा वेळ तुमच्या अंगातील कला कौशल्य हे पालवीतल्या मुलांना मिळावं अशी माझी इच्छा आहे आणि आपण तिथे योगदान द्यावं ही पण विनंती आहे आम्हाला पण इकडे या तुम्ही ये आणि बॅटरी दाखवली ती कौटी दिसत होती आणि म्हणजे काळजी घेऊयात आपण त्याची पण सहा महिन्यापेक्षा काय आपण त्याची अपेक्षा नाही करत सहा महिने जरी गेले तरी खूप पण जेवढी जेवढे तरी तेवढे आनंद शिक्षण आणि त्यांनी आपल्याला जी काही कशी काळजी घ्यायची काही नाही ते आणि मला नेहमी खूप फायदा झालेला आहे मी बैलाचे वाचत होते आणि त्याच्यात बैलवर बैलावर जे काही उपचार करायचे होते ते त्यांनी देतो मग म्हणलं त्याच्यावर होता ना आपण हे करून बघू आणि जे आपण म्हणतो गोमाता त्या गोमातेच्या तुपाचा गोमूत्राचा वनस्पतीचा जो काही आपण उपचार केले आणि ते डॉक्टर मुले होते सहा महिने आलाय शे आलाय त्यालाही कळत होतं आम्हालाही कळत होत पण त्याची देखभाल करायला चोवीस तास कुणीतरी त्याच्या जवळ लावणं गरजेच होत तर त्याचा एक छोटासा मित्र त्याचं आपण नाव सुरेश म्हणूया सुरेश रात्र दिवस त्याच्या मदतीला होता त्याच म्हणजे आणि सांगून ठेवलेलं होतं की केव्हाही मला हाक मारा रात्री आणि मला फोन आला बाई तुम्ही या शिवाजी म्हणजे तुम्हाला हाक मारतोय मी गेले डाळ न त्यानं मला बघितलं हसला हात केला हे सगळं बघीचे त्याला सगळ्या आनंद आलं कारण त्याचही काही सोळाच होत पण मी त्याला म्हणतो भाऊ आपण डावा घ्यायचे उपचार होते का मी घेऊन जाते तुला आता रात्रीभर जागरण झालेलं आहे तू शांत म्हणतो सगळे उठायची गई करून